बजाजनगर येथे शिवसेनेच्या वतीनं वडगाव कोल्हाटी आणि बजाजनगर निवडणुकीसंदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
बजाजनगरातील तनवानी विद्यालयात शुक्रवारी सायंकाळी शिवसेनेच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. वडगाव कोल्हाटी बजाजनगर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम शासनानं जाहीर केला असून तीस नोव्हेंबरपासून नामांकन पत्र भरण्यास सुरुवात होत आहे. या ग्रामपंचायतीमध्ये एकूण सहा प्रभाग असून सभासद संख्या सतरा आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे सध्या मतदार क्षेत्र झपाट्यानं वाढलं आहे. यामुळे मतदारांच्या भेटीगाठी घेणं, प्रत्येक वार्डातील विरोधक उमेदवारासमोर योग्य उमेदवार उभा करणं, मतदान तिकिटावरून उमेदवारांनी बंडखोरी न करणं आणि मतदारांच्या प्रश्नांची दखल घेऊन विकास कामांना प्राधान्य देणं अशा विविध प्रश्नांवर बैठकीत आमदार sanjay sirsath यांनी चर्चा करून मार्गदर्शन केलं.
परंतु त्याच्यासमोर आम्ही जेव्हा पोरं उभे केले त्या टायमाला पोरांची अवस्था पाहून ते म्हणायचे, अब तो आपण जीत गए, आपने क्या कमी. आणि जेव्हा निकाल आले, लोकांनी जेव्हा कौल दिला त्या टायमाला भाजप सारखा नॅशनल पक्ष असलेल्या उमेदवार किती निवडून आला असेल? झिरो. आणि आमचे आले सत्तावीस,
लाईट बिल, लोकांचे पाणी बिल बी भरले का?
सत्तावीस लोक आमचे आले.
यावेळी आयोजित बैठकीला आमदार sanjay sirsath, तालुका प्रमुख बप्पा दळवी, महिला आघाडी तालुका संघटक मीरा पाटील, जयश्री घाडगे, पंचायत समिती सदस्य मीना राठोड, तीर्था सुपेकर, कृष्णा साळे, हनुमान भोंडवे, गटप्रमुख कैलास चव्हाण, सुनील काळे, प्रकाश निकम यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.